या मागण्या त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या महत्वाच्या आहेत. या महाराष्ट्र राज्याचं या ठिकाणी पावसाळी अधिवेशन चालू आहे आणि या अधिवेशनामध्ये आमचे विषय त्या ठिकाणी प्रमाणे आले पाहिजेत, शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, यासाठी आम्ही त्यांना निवेदन दिलं. या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं, सगळ्यांना निवेदन दिलं, परंतु त्या ठिकाणी दखल त्या ठिकाणी कोणीच घेतली नाही आणि म्हणून आज आम्हाला या ठिकाणी या रस्त्यावर उतरावं लागलेलं आहे. खऱ्या अर्थानं आमच्या ज्या मागण्या आहेत त्या दहा मागण्या, त्याची प्रमुख मागणी आहे की शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे. या राज्याचे विधानसभेची निवडणूक लागली, आपण सर्व सर्व मतदार आहात, सगळे आपल्याकडे येणारे मतदार राजा जागा हो, मतदान कर, मतदान ह्याला कर, मतदान त्याला कर, ह्याला चांगला नाही, त्याला वाईट नाही, त्याला वाईट नाही, त्याच्यापेक्षा त्याला नाही वाईट आहे, हे सांगण्यासाठी आपल्याकडे लोक यायला लागले. आणि त्या ठिकाणी या राज्यामध्ये महाविकास आघाडी आणि महायुती अशा दोन पक्षाच्या या ठिकाणी निवडणुका झाल्या आणि दोन्ही पक्षानं आपल्या वचननाम्यामध्ये, आपल्या जाहीरनाम्यामध्ये लिहिलं की शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी करू. त्यामध्ये प्रामुख्याने या राज्याचे मुख्यमंत्री माननीय आमदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा भारतीय जनता पार्टीचा जो जाहीरनामा होता त्यामध्ये त्याने लिहिलं की आमचं सरकार आलं तर आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा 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 करू. निवडणुका झाल्या, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा असं बहुमत एका पक्षाला मिळालं आणि त्या पक्षाचं सरकार त्या ठिकाणी स्थापन झालं. आम्हाला वाटलं आता लय चांगला माणूस मुख्यमंत्री झालाय, गोड बोलतोय, चांगलं बोलतोय, मोठ्यानं बोलतोय आणि काहीतरी शेतकऱ्याचं भलं होईल. केंद्रात याचं सरकार आहे, आता राज्यात याचं सरकार आलंय, म्हणून आम्ही सगळे अशा डोळे आणि तोंड वाटारून त्याच्याकडे पाहत राहिलो. पहिलं अधिवेशन झालं, गप्प झालं. अजितदादा पवारांना पत्रकाराने विचारलं की त्या कर्जमाफीचं काय झालं? दादा म्हणले मी बोललो नाही, मला माहित नाही, मुख्यमंत्र्यांना विचारा. आमचे देवेंद्रजी फडणवीस साहेब त्या ठिकाणी सांगले की आम्ही योग्य वेळ आल्यावर शेतकऱ्यांना कर्जमाफी करणार आहे. साहेब, आता शेतकऱ्याचा सवाल आहे तुम्हाला, तुमची योग्य वेळ कधी येणार आहे? शेतकरी आज आत्महत्या करतोय, शेतकरी आज मरतोय आणि तुम्ही त्या ठिकाणी शेतकऱ्याकडे लक्ष देत नाही आणि योग्य वेळेची तुम्ही वाट पाहताय. अहो, तुम्ही बोलल्याप्रमाणे शेतकऱ्याची तात्काळ कर्जमाफी केली पाहिजे होती, परंतु तुम्ही केली नाही आणि म्हणून आमची मागणी आहे की शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे. त्यानंतर या जिल्ह्याचा महत्वाचा विषय आहे तो म्हणजे पीक विमा. शेतकऱ्यानं त्या ठिकाणी स्वतः पैसे भरले, खिशातले पैसे भरले, सरकारनं एक रुपये मध्ये पीक पीक विमा काढला आणि एक रुपया पीक विमा काढल्यानंतर त्या ठिकाणी शेतकऱ्यानं पैसे त्या ठिकाणी फॉर्म भरला. परंतु झालं काय, दोन हजार वीस चा आणि एकवीस चा पीक विमा माझ्याकडे या ठिकाणी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी धाराशिव यांचं पत्र आहे. मित्रांनो, मी खोटं काही बोलणार नाही आहे, हे पत्राच्या अनुषंगाने बोलतोय. त्यांनी आम्हाला लिहून दिलं की दोन हजार वीस आणि एकवीस चा पीक विमा राष्ट्र प्रविष्ट आहे, दोन हजार बावीस आणि तेवीस चा पीक विमा पण काय शेतकऱ्याला दिलाय म्हणून त्यांनी लिहून दिलं आणि चोवीस चा पीक विमा त्या ठिकाणी पंचवीस टक्के अग्रिम रक्कम दिली, काही शेतकऱ्याला दिली आणि काही शेतकऱ्याला दिली नाही. आणि त्यानंतर उर्वरित पंच्याहत्तर टक्केचा जो पीक विमा होता तो त्या ठिकाणी या केंद्र शासनाने, बघा या सरकार शेतकऱ्याचं सरकार म्हणून सांगताय, तीस चार दोन हजार चोवीस ला त्या ठिकाणी एक परिपत्रक काढलं आणि शेतकऱ्याला आजपर्यंत त्याचा पीक विमा मिळाला नाही. आणि म्हणून या अधिवेशनासाठी आमची शेतकरी संघर्ष समितीच्या मागणी आहे की हा जो पीक विमा न्याय प्रविष्ट, हा जो वंचित राहिलेला पीक विमा आहे तो राज्य सरकारने खास बाब म्हणून त्या ठिकाणी नोंद करून घ्यावी आणि या शेतकऱ्याला द्यावी, अशी आमची शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने आपल्याला मागणी आहे. त्यानंतर सध्याची कारखान्याची परिस्थिती पाहिली, काल आता आमचे शेतकरी सोलापूरला, काही या भागातले शेतकरी सोलापूरला त्या गोकुळ कारखान्याच्या विरोधात आमरण उपोषणाला बसले होते. त्या ठिकाणी आमच्या गावातला एक तरुण पोरा चाळीस वर्षाचा या शेतकऱ्याच्या भानगडीत पडला आणि त्या ठिकाणी त्याचं तीन महिन्याखाली बायपास सर्जरी झाली. तो माणूस त्या ठिकाणी त्या आमरणाला उपोषणाला बसला होता. मी त्या ठिकाणी गेलो, त्या ठिकाणी पाहिलं आणि माझ्या लक्षात आलं की हे सरकार काय हलासारखं नाही आहे. आणि ज्यावेळेस मी कलेक्टर साहेबांना भेटायला गेलो, उपजिल्हाधिकारी देशमुख साहेबांना भेटलो, त्यांना सांगितलं की हे शेतकरी असं बसलेत, हे त्यातल्या शेतकऱ्याला काय बैल वाईट झालं तर साहेब ह्या तुमच्या कार्यालयामध्ये एक अधिकाऱ्याला येऊ देणार नाही. तात्काळ यंत्रणा हल्ली आणि त्यांनी त्या ठिकाणी लेखी दिलं, वीस आणि पंचवीस तारखेपर्यंत तुम्हाला मी पैसे देतो. का हो? कशासाठी वेळ येते ही? कोणा याला जबाबदार? शासनाचं नियंत्रण नाही का? शासन काय करताय? नुसताच आपल्या घोषणा, पोकळ घोषणा करायचं, महिलाला म्हणायचं तुम्हाला पंधराशे वर एकवीसशे देतो, शेतकऱ्याला म्हणतो तुम्हाला दोन हजार दिलो, तिलवणीकर म्हणतोय दोन हजार तुम्ही पेरणी केलं, तुमच्या अंगावर कपडे घातलं, तुमची चड्डी आमची आहे. अरे बाबा, या देशामध्ये बदल घडवला या शेतकऱ्याने लक्षात ठेव. तुम्हाला सत्तेत बसवलं या शेतकऱ्याला बसवलं हे लक्षात ठेव. आणि बोलत असताना विचार करून बोला. या पुढे जर यापुढे निर्वाणीचा इशारा देतोय, यापुढे जर केंद्रातल्या कुठल्याही किंवा राज्यातल्या कुठल्याही मंत्री किंवा स्थानिकच्या आमदाराने जर शेतकऱ्याच्या विषयी जर अपशब्द जर काढले तर शेतकरी संघटना त्या ठिकाणी त्याला जिथं असेल तिथं जाऊन पडवण्याचं काम यापुढे आम्ही करणार आहोत. याची दखल तरी घातली पाहिजे नाही. कशासाठी शेतकऱ्याबद्दल बोलताय तुम्ही? राज्याचा कृषी मंत्री काय म्हणतोय? शेतकरी कर्ज घेतात, फेडत नाही, पोराचे लग्न करतात. आणि म्हणजे काय करायचं? कशासाठी कर्ज घेतलंय आम्ही? शेती करतोय, शेतीला फेडतोय. आतापर्यंत रेकॉर्ड बघा, सगळ्यात जास्त फेड शेतकऱ्यांनी केली आहे. घ्या तुम्ही निवेदन बघा माहिती घेऊन, तरीही शेतकऱ्याची बदनामी तुम्ही चालवली आहे, ही बदनामी आम्ही खपवून घेणार नाही. त्यानंतर सगळ्यात महत्वाचा विषय तो या ठिकाणी कृषी अधिकारी त्यांच्या विविध योजना आहेत, त्या योजनेचे अनेक थकीत अनुदान आहेत, ते आजपर्यंत या जिल्ह्यातल्या दोन वर्ष झालं शेतकऱ्यांना मिळाले.